नाश्त्याला काय? पावभाजी बुंदी. तर म्हणजे आता आपण हॉल्टला आलोय आणि जेवायला. रात्रीच्या स्टे हा ज्या ठिकाणी आहे, म्हणजे सँग्रीला रिसॉर्ट आणि वॉटर पार्कला, तिथे आपण आता पोचलो आहे.
साईनाथ महाराज की, गणपती बाप्पा, बोल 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 बजरंगबली की.
सकाळी चहा प्यायला या. सर्वजण इथं आता उठले, ऑलमोस्ट रेडी होतात आणि अर्धा अजून बाकी आहेत. आता वाजलेत ऑलमोस्ट सकाळी 4:30. आता अर्धा तास निघूया आपण इथूनच. तर नमस्कार मंडळी, ओम साईराम. तर मी साहिल नित्रे तुम्हाला सर्वांना स्वागत करतो आपल्या YouTube चॅनलमध्ये. तर मंडळी, जवळपास 3:30च्या आसपास आपण उठलो आहे. तर रात्री 1:30ला झोपलो आपण आणि पण सकाळी 3:30ला उठलो आहे. पण असं डोळ्यावर जाणवत नाही की जागरण झालं आहे. ठीक आहे, आता बघूया कसं काय होतं पुढे. आणि सकाळी 4:30 की 4:30 आसपास शिट्टी वाजली, पण त्याच्या आधी मी उठून सर्व तयारी वगैरे करून बॅग गाडीत ठेवली आहेत आणि निघालो आहे. आणि सकाळची आपल्याला साई पालखी व साईबाबांची आरतीसुद्धा भेटली आणि नाश्ता वगैरे करून आता आपण निघालो आहे. आता आपण आहोत भांडूपला आणि वाजले सकाळचे 6. तर आपला नाश्त्याचा हॉल्ट आहे आता माजिवड्याला. बघूया आता किती वाजता पोहोचते. माजिवडा नाश्त्याचा टायमिंग I guess 7:30चा आहे. बघूया आता कसं काय, किती वाजता, किती वेळापर्यंत पोहोचतोय आपण आता.
पदयात्रा सोहळ्यात सहभागी होत असतात. या दिंडीतील एक वैशिष्ट्य म्हणजे यामध्ये गेली अनेक वर्ष एक अंध साई भक्त चालत आहे.
सायराम मंडळी, तर आता आपण नितीन कंपनीला पोहोचलो आहे. इथून आपल्याला अजून जवळपास 10 ते 20 मिनिटावर आहे. आणि आता मागच्या दिवसवाडीमध्ये आमच्या एरियात आहे साई भक्त होते, ते आले होते पाया पडा दर्शन घ्यायला. ते आता आपल्यासोबत अर्धे जॉईन झाले. तर आता आपल्या पुढे माजिवडा जेव्हा स्टॉप आहे तेव्हा तुम्हाला दाखवेन कोण कोण जॉईन झाले. चला डायरेक्ट नाश्त्याच्या हॉटेलला जाऊन भेटूया. तर म्हणजे आता नितीन कंपनीला आलो आणि इथं आपल्याला चहा भेट, कॉफी आहे, चहा आहे आणि पाण्याची बॉटल आणि बिस्किट भेटलं आहे. आणि आता आपल्याला जवळपास 20 मिनिटं चालत जायचं आहे माजिवड्याला. बघूया अजून किती वेळ लागतो आपल्या तिकडे जायला. तर मंडळी, आता आपण माजिवड्याच्या पुढे आलो आहे आणि इथं आपला भाऊ आपल्यासोबत आधी येतोय चालत पुढे.
हॅलो.
त्याला पण यावर्षी यायचं होतं पण सुट्टीमधला जमलं नाही. तर बघूया आता ना पक्का.
Next time, next time.
संकेतचं मला शब्द आता. चला आता हॉल्ट जवळ आहे, 5 मिनिटावर आहे, डायरेक्ट डायरेक्ट हॉल्टवर जाऊन भेटूया. तर मंडळी आता आपण नाश्त्याच्या हॉल्टला आलेलो आणि मस्तपैकी सूर्योदय होतोय आता. नाश्त्याला काय? पावभाजी बुंदी आहे का चांगली?
एकदम खास.
तर आता आपण नाश्ता करून घेऊया आता. तर मंडळी ते नाश्ता घेतला आपण, इथे सर्व तर बसलोय खायला आपण. या मंडळी नाश्ता करायला. म्हणजे आता आपण माजिवड्याच्या हॉल्टला आहे, इथं नाश्ता वगैरे केला आहे.
अशा कोणत्याही वस्तू जवळ न बाळगता ती प्रज्वलित करून धुरांचे वलय निर्माण केले आणि चमत्कार दाखवून भक्तांच्या कल्याणासाठी उपयोग केला.
नाश्त्याला पावभाजी आणि बुंदी होती आणि चहा होता. आता पोटभर नाश्ता वगैरे केला आहे. आता इथून आपल्याला नेक्स्ट हॉल्टला जायचं आहे लोढाला.
आणि मी भाग्यवान होऊन पवित्र आज माझी दुरावस्था झाली असून कोणीतरी मला या
बघूया इथून किती किलोमीटर, एवढं का माहिती नाही मला, कारण माझं हे पहिलं वर्ष आहे. बघूया आता किती किलोमीटर जायचं तिथून आपल्याला. तर म्हणजे आता पालखी माजिवड्यावरून निघाले, तर इथून आता आपला नेक्स्ट हॉल्ट असणार आहे लोढ्याला. आणि सध्या इथून आता हायवेच्या बाजूला आहे, त्यामुळे गाड्यांची रहदारी खूप आहे, त्यामुळे दोन दोन चालायचं असं. आणि पालखीला असं वाटत नाही की दमलोय म्हणून, अजिबात नाही. अंगात अजूनही चालायची ताकद आहे. बघूया आताची सुरुवात आहे, तर जेव्हा रात्र होईल तेव्हा समजेल संध्याकाळच्या वेळेला. चला ते आता मानकोलीच्या मागं आलोय आणि इथून आता आपला हॉल्ट 2.8 किलोमीटर दाखवत आहे, म्हणजे जवळपास अजून पाऊण तास आपल्याला जायला लागणार आहे. पाय ना अजून असं दुखायला लागले, तो ओढत आहेत पायाच्या खाली तळव्या. बघूया अजून आता आपलं पाऊण तास चालायचं आहे, म्हणजे ते आपला हॉल्टवर जाऊन थोडं वेळ फ्रेश वगैरे होऊया. चला तर मंडळी आता आपण मुंबई नाशिक हायवेला आहे आणि रस्ते आहे सुसाट, पण त्यामुळे गाड्या पण अजिबात बघत नाही की बाजूला पदयात्री आहेत ते. आणि फुटपाथवरून चालत बोललं तर असे मध्ये मध्ये ओपन आहेत, तर चालायचं कसं ते समजत नाही. मग ते एकदम साईड साईडने चालतंय, वरून गेलं आणि असं लक्ष झालं, दुर्लक्ष झालं तर काही होऊ शकतं, कारण खोल खड्डा आहे आणि त्यात बाजूला मेन हायवे आहे ना, त्यामुळे गाड्या एकदम सुसाट जात आहेत. तर म्हणजे आता ऑलमोस्ट 1:45 झालेत आणि आपण आता 10 मिनिटाचा जरा ब्रेक घेतला होता, पण त्याला ऊन लागतंय आणि पालखी आत्ताच जस्ट पुढे गेले.
आणि मी बोललो टोपी घालणार नाही, पण घालावं लागली, तर केसांची वाट लागली असं, कारण असं काम चालू आहे ना, त्यामुळे धुळा खूप उडते. चेहरा तर सोडून द्या, चेहरा आपला आधीपासून काळेच आहे. ठीक आहे, आता बघूया आपण हॉल्ट कधी येतोय. तर मंडळी, आता आपण मानकोलीच्या ब्रिजपाशी आलो आहे आणि इथून I guess जवळपास 1.5 किलोमीटर आहे वाटतं. मी ट्राय करतोय लवकरात लवकर हॉल्टला जायचं, कारण चेहऱ्यावर धूळ धूळ खूप साठले. बघूया आता अजून किती वेळ लागतो आपल्याला जायला. तर म्हणजे आता आपण ऑलमोस्ट पोहोचत आलोय, फक्त 850 मीटर बाकी आहे, म्हणजे जवळपास किती 10 मिनिटं, 10 मिनिटं बाकी आहेत. बघूया आता, जसं जवळ येतोय ना पाय पूर्ण साथ सोडायला लागलेत. बघूया आता, अजून 10 मिनिटं तर बोललोय खरं, मला वाटतं 10 मिनिटं, अजून 15 मिनिटं तर जातील. तर 10 मिनिटापैकी 5 मिनिटं हा एका ठिकाणी कुठं कुठं ब्रेक घेणारच आहे, थोडं 100% फिक्स आहे ना. तू परत 10 मिनिटं कुठे परत ब्रेक घेणारच आहे, 5 मिनिटं म्हणजे 10 मिनिटाचा रोड आहे, तू कुठं थांबणार कुठे परत जाऊन 5 मिनिटं. मला माहिती आहे रे, मला माहिती आहे, तू माझ्यासोबत राहिला एवढा वेळ थांबणार तू 100%. तर फायनली म्हणजे आपण लोढा धामला आलो, इथे दिसतोय वर, इकडे आपला हॉल्ट असणार आहे. आता जाऊन फटाफट जाऊन फ्रेश होऊया, कारण पूर्ण चेहरा काळा पडलाय आणि दमायला पण झालाय. चला, तर म्हणजे आपण लोढा धामला पोहोचलोय खरं, पण तुम्हाला आतमधलं मंदिर दाखवायचं होतं, पण ते दाखवू शकत नाही, कारण आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही. त्यामुळे डायरेक्ट आता आपण इथून जेव्हा निघू ना तेव्हाच तुम्हाला दाखवेल. तर म्हणजे आता आपण इथं हॉल्टला आलोय आणि इथं मस्त फ्रेश वगैरे होऊन जाऊया, जरा आंघोळ वगैरे करूया. आता मस्त फ्रेश वगैरे झालोय आणि आता मस्तपैकी एक तास जरा आराम करतो. बघूया, जेवायला पण जायचंय. आराम का माहितीये का, जरा पाय रे मोकळे करतो एवढंच, बाकी काय नाही. हसू नको. म्हणजे आता फ्रेश वगैरे मस्त एक तास आराम केलाय आणि इथं मागे आता जेवायला आलोय. तर बघूया जेवण वगैरे काय आहे आतमध्ये. भूक तर खूप मरणाची लागली. सकाळी 8:30 का 9च्या आसपास आपण नाश्ता केला होता. तर बघूया जेवण काय. आता वाजले दुपारी जवळपास 12:30. बघूया आता जेवण काय मिळते. जेवण घेतलंय, पावभाजी आणि छोले, वाटाणा बटाट्याची भाजी, चपाती, बुंदी, भात, डाळ, पाव. या जेवायला या. माझ्या मंडळी पोटभर जेवण तर केलंय, तर जरा बाकीचं जेवण होईपर्यंत जरा आराम करूया, कारण त्यांना जवळपास 1 तास तरी लागेल, कारण लाईन खूप आहे. तर तो पण जरा खाली जाऊन आराम वगैरे करूया. म्हणजे आता इथे एक तास आपल्याला आराम करायचा आहे, नंतर I guess 2:30-3 पर्यंत आपल्याला निघायचं आहे. आपल्या गाडीजवळ जाऊन बाकी बॅग वगैरे ठेवायच्या आहेत आणि आपल्याला पुढचा प्रवास करायचा. आज आपल्याला भिवंडीला जायचं आहे, सँग्रीलाच्या इथे. आणि इथे सर्व आता झोपले.
चला, आता आपण डायरेक्ट 3 वाजता भेटूया. सायराम मंडळी, आता वाजले दुपारचे 3. एवढं लांबलं मस्त की फ्रेश वगैरे होऊन, जेवण वगैरे, एक तास आराम करून आता आपण निघालोय. आता वाजले जवळपास दुपारचे 3:30 आणि इथून आपल्याला जवळपास 16 किलोमीटर चालत जायचं आहे आणि इथं आपला स्टे असणार आहे शांग्रीला. तर म्हणजे आता दुपारचे 3:30 झालेत आणि आपण तिथून निघालोय ना, तर एवढं ऊन लागतंय ना, हा ना. त्यामुळे त्यामध्ये एक तास आराम केलाय ना, त्यामुळे चालत अजिबात मन करत नाही. सगळे पाय जड झालेत आता. आता जास्त अंतर नाही, जवळपास 15 असेल. आता 1 किलोमीटर जाणार चालतो ना, बघूया आता 15 किलोमीटर करायला आपल्याला किती वेळ लागतो. म्हणजे आता आपण नाश्त्याच्या हॉल्टला आलोय आणि इथे पालखी ठेवले. नाश्त्याला वडापाव आहे. या म्हणजे नाश्ता करायला. तर म्हणजे आता नाश्त्याच्या हॉलवर निघालोय. ते नाचायची मजा आली ना, ते नेक्स्ट लेवल आहे. जेवढा दम लागला होता ना, तेवढा सगळं निघून गेला आता. आता इथून आपला जवळपास आता किती 9 किलोमीटर पुढे, 9 किलोमीटर पुढे आहे ना आम्ही.
अजून पुढे 9 किलोमीटर आहे, बघूया अजून किती वेळ लागतो. साईराम मंडळी, आता संध्याकाळची ऑलमोस्ट 6 वाजले आणि सूर्य आता मावळत आला, मावळला सुद्धा. आणि इथून आपला हॉल्टला जायला अजून जवळपास अर्धा ते पाऊण तास बाकी आहे. आणि स्टॅमिना अजून आहे चालायचा. उद्यापासून ते त्या हॉल्टवर जेव्हा नाचलो ना आता, तेव्हा पाय पूर्ण मोकळे झाले. बघूया आपण हॉल्टवर कधी पोचतोय. तर मंडळी, आता आपण रात्रीच्या स्टे हा ज्या ठिकाणी आहे म्हणजे सँग्रीला रिसॉर्ट आणि वॉटर पार्कला, तिथे आपण आता पोचलो आहे. तर आतमध्ये जाऊन पहिली जागा बघूया, कारण रात्री झोपायला चांगली जागा भेटली तर बरं, कारण नंतर मग हालत खराब होते, माशा मच्छर वगैरे चावतात. चला आतमध्ये जाऊन लगेच जागा पकडूया. तर म्हणजे जिथे आपला रात्रीचा स्टे आहे तिथे आपण आता पोचलो आहे आणि याच ग्राउंडवर आपल्याला रात्र काढायची आहे. चला आता आपली बॅगा वगैरे घेऊया आणि जागा पकडूया पहिली. तर मंडळी आता जेवायला आले आणि इथे सर्वजण आता जेवायला वगैरे बसलेत खाली जेवण घेऊन. तर बघूया जेवण काय आता रात्रीचं. म्हणजे इथे जेवण घेतलंय, वाटाणा फ्लावरची भाजी आहे, चपाती आहे, भात डाळ, लोणचं, मीठ. या मंडळी जेवायला आता.
वटवृक्षामध्ये रूपांतर होऊन मुंबई.